टेस्ट कशी आहे? एक नंबर.
झणझणीत झाले, एक नंबर.
एक नंबर. हा, नमस्कार मित्रांनो, माझं नाव यश आणि मी तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे KOKAN VLOGS. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मेन मोटिव्ह होता की आज आमच्याकडे बनणार आहे मिसळ पाव आणि आमच्याकडे आज मालवणी पद्धतीत माझे आई बाबा मिसळ पाव बनवत आहेत, तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं. तर चला आपण बघूया आमच्याकडे मिसळ पाव कशी बनते.
त्याच्यानंतर थोडीशी राई आणि मोहरी टाकली.
पहिला काय केलं?
पहिला कुकर ठेवला.
हां.
त्याच्यानंतर तेल टाकला.
हां.
नंतर थोडी राई मोहरी टाकली.
हम्म.
थोडंसं कढीपत्ता टाकायचं. आम्ही आमच्या गावच्या पद्धतीने करतो.
हां. अच्छा.
नंतर एक तेजपत्ता टाकला.
हम्म.
तो चांगला हे करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं. आणि थोडासा हिंग टाकायचा. हिंग चिमूटभर हिंग टाकायचा.
हम्म.
नंतर थोडीशी आलं लसूणची पेस्ट टाकायची.
हां.
एक चमचा टाकायचं, आपल्या आवडीनुसार टाकायचं. आणि चांगली ती परतून घ्यायची चांगली. चांगला खरपूस खरपूस असं परतून घ्यायचं.
हा, काय वास येतोय. मस्त वास येतोय.
नंतर थोडं वाटप टाकायचं.
कसलं वाटप आहे?
हे कांदा, खोबरा, लसूण, थोडंसं असं गरम मसाला वगैरे हे करून टाकलंय.
हम्म.
आपण मटणाला वापरतो तोच वाटप आहे. तो पण चांगला मस्त तेलात परतून घ्यायचं. चांगली झणझणीत करायची मस्तपैकी.
अजून तेलाचा वापर नाही.
अजून तेल?
काही नाही, मसाला थोडंसं टाकते पाहिजे तर.
अजून तेल लागणार?
तरी तरी नाही.
हा, तरीसाठी तेल लागतं ना?
नाही, तरी वरून पण घालता येते.
थोडं लागलं तेल तर चांगलं टाकायचं, थोडंसं तेल लागतं थोडं याला.
हम्म.
नंतर एक चमचा हळद टाकायची. चांगला परतून घ्यायचं. नंतर आपल्या तिखट आपल्याला किती पाहिजे, आम्हाला चांगली झणझणीत लागते माझ्या पोरग्याला आणि नवऱ्याला.
तेल पण नाही.
तेल घातलंय हो चांगलं.
आता तेल पाहिजे.
तो आता सुटेल ना तेल पण?
तेल सुटेल त्याला. थोडंसं पाणी टाकायचं. आपल्या ह्याचंच पाणी असतं ना, तो घ्यायचं थोडं आणि ह्याच्यात टाकायचा.
तोच टाकायचा.
हा, मग चांगलं त्याला पाणी सुटेल आणि गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं.
हे बघा मिसळ.
थोडंसं वाफ हे करायला असं हे ठेवायचं. तर मी गरम पाणी करत ठेवते.
हे उकडून घेतलंय. हे आता मटकी तर उकडून घेतली ना,
हे रात्री पाण्यात घातलेली ना?
हा,
पाण्यात रात्री भिजत घालून सकाळी उकडून घेतलेली. त्याला एक दिवस अगोदर मोड काढून ठेवलेलं.
हा
मोड काढून ठेवल्यानंतर ती उकडून घेतली. त्याच्यात उकडताना मीठ आणि हळद टाकली होती.
हा हा.
आता ती फोडणी झाल्यानंतर त्याच्यात सोडली जाईल. गरम पाणी टाकल्यानंतर त्याला तरी येईल चांगली.
तर येईल चांगली. हा,
मिसळ मिसळ
मिसळ मिसळ चांगली झणझणीत अशी आपली गावठ्या पद्धतीने करायची, मस्त लागते.
मालवणी पद्धतीत ना?
हा, मालवणी पद्धती.
मालवणी पद्धती,
लोक वेगवेगळ्या पद्धतीने करतात, आपण आपल्या पद्धतीने करायची.
ओके,
मालवणी खाऊ गई ना मिसळ कधीतरी करून बघू गई, चांगली असता.
कधीतरी करून बघ होई. मिसळ पाव आहे मित्रांनो आज, मिसळ पाव आमच्याकडे.
हप्त्यातून एकदा केला नाही तर हप्त्यातून दोनदा,
हा, आपल्याला जसं वाटलं.
पुढच्या आता गुरुवारी काय पावभाजी?
जसं आपल्याला वाटेल तसं. गुरुवारी आम्ही पावभाजीचं भेट करणार आहे.
गुरुवारी पावभाजी.
हो, पावभाजी भेट करूचा, पाव खावचा लाडू गया.
हा.
बघा कशी करते ती पावभाजी, बघत राहताला खाशी तेव्हा तुमच्या तोंडात पाणी सुटा गया, आमचं खाणाऱ्यांचं नाही.
हा
बघा आता कशी करता ती.
हा, अशी साध्या सोप्या पद्धतीने करायची, जास्त मटेरियल पण लागत नाही.
हो, सोपी मिसळ पण चांगली
मिसळ
हा, काय तरी आणि लाल लाल झालंय
झणझणीत मिसळ.
तसं.
मस्तपैकी. आता त्याच्यात काय करणार?
आता थोडं मीठ टाकायचं.
थोडंसं मीठ टाकायचं, कारण मटकीत मीठ टाकलेला पहिला,
चवीनुसार.
हा, थोडंसं टाकायचं आणि हातानेच मीठ टाकायचं.
म्हणून थोडंच टाकायचं. शिजताना मटकीत मीठ टाकलेलं असं.
आपल्या हाताला चांगली चव असते ना, म्हणजे हातानेच मीठ टाकायचं.
हाताने मीठ टाकायचं, चमच्याने नाही.
हा,
अच्छा,
हाताची चव वेगळी असते म्हणून हातानेच टाकायचं.
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
चवीनुसार मीठ टाकायचं, तुम्हाला किती आवडतं तसं.
आणि गॅस कशी लोट ठेवली आहे का?
हा, चांगला मसाला परतून घ्यायचा, म्हणजे मसाल्याचा वास नाही.
वास जरा गॅस स्लोच ठेवायची, कारण नाही करपला नाही पाहिजे.
हा,
हा
करपला तर मग टेस्ट निघून जाते.
निघून जाते. बाहेरगावी कसं सगळे काय भेटत नाही ना, म्हणून मी आता त्याला आल्या तर 15-45 दिवसासाठी आलाय ना, तर मग त्याच्यासाठी मी आता कधी कधी वेगवेगळे असं पदार्थ बनवते, मग मी तुम्हाला दाखवेन, म्हणजे असं
हा हा.
अजून परत व्हिडिओ टाकूक नव्हतो तो, आता पहिल्यांदाच टाकतोय.
घरगुती.
तर आता बघा, सुरुवात सुरुवात केली.
आम्ही आता सुरुवात केली ना व्हिडिओ टाकायला.
हो.
पहिलोच बेत मिसळ पावतो.
मिसळ पाव.
मिसळ पावचं.
बघा कशी तरतरी इली हवा.
हा, मग त्याला तिकडे असं बाहेरगावी असं काय भेटत नाही ना चटाका पटाका, म्हणून आम्ही इथे आल्यावर
तरी आली आहे तरी. चटाका बटाका मिळत नाही म्हणून इकडे घरी आल्यावर मस्त मिसळ पाव, बिर्याणी.
आम्ही आता हे करून देतो त्याच्यासाठी. हा.
एक दिवस बिर्याणी, एक दिवस.
पुढे काय करताल आता?
आई, पुढे काय आता?
पुढे काय?
आता पुढे ह्याला तरी येऊन आले का मसाला चांगला शिजला ना का मग ही मटकी टाकायची त्याच्यात.
मटकी घालायची, मग पाणी कधी टाकतलं?
हा, मग त्याच्यानंतर गरम पाणी टाकायचं.
हो का, मस्त तेल सुटतंय आता. हळूहळू तेल सुटतंय त्याला.
हा, चांगली तरी आली पाहिजे त्याला
हम्म?
आता असा स्टॉप करायचा, म्हणजे
ना.
हा, इथून ना, हे बघा.
कंटिन्यू राहते.
हा.
गुरुवारी आता मी पावभाजी करणार आहे आमच्या गावच्या पद्धतीने वगैरे असं.
हा. हा.
आणि आम्ही विरारला राहतो, पण मी गावचीच आहे, तर त्या गावच्या पद्धतीने जसं मला येतं तसं मी करते.
हा. अच्छा. बनवणार.
छोट्याशाच मटेरियलमध्ये असं मी करून देते मुलाला माझ्या.
हम्म. हा.
मग तो खातो आवडीने, त्याला आवडतं माझ्या मम्मीने केलेलं सगळं पदार्थ.
हा.
मग कधी पावभाजी करते त्याला, कधी वडापाव मला नाही येत, पण त्याच्या पप्पाला वडापाव येतो, ते वडापाव पप्पा करून देणार.
हम्म.
मी कटलेस वगैरे इडली वगैरे असं त्याला करून देणार 15 दिवस.
हा, उत्तप्पा वगैरे.
उत्तप्पा एक त्याला आवडतो, तो एक करून देणार मी त्याला आता.
हम्म.
म्हणजे 45 दिवसात जे जे पदार्थ त्याच्या आवडीचे आहेत ते ते मी त्याला करून घालणार असं.
बरोबर.
म्हणजे बाहेरगावी असं भेटत नाही ना काही असे पदार्थ खायला.
तरी आता हा मिसळ पावला किती वेळ जाईल बनायला?
तर होईल 15-20 मिनिटात आपण सगळं घेतलेलं आहे ना.
तरी 15-20 मिनिटं आल्यानंतर होईल.
आता त्याला तेल सुटलंय ना?
झालं आता ते तेल सुटलेलं आहे.
सुटलं, आता हे टाकते मी.
हम्म. आता याच्यामध्ये मटकी सोडण्यात आली आहे.
आता बघा मटकी सोडलेली,
मटकी सोडण्यात आली आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं.
तर मस्त मिक्स करून घ्यायचं. लगेच टाकायचं गरम पाणी.
गरम पाणी टाकतो, उकडता पाणी जरा टाकायचा, म्हणजे
हो,
अच्छा.
टाकायचं गरम पाण्यात चांगली.
जास्त वेळ घेत नाही.
हां,
हे बघा तरी कशी आलेली आहे वर.
अरे वा, झणझणीत.
झणझणीत.
आणखी जरा हे पाहिजे असेल तर पाणी वाढवायचं.
हा,
थोडस पाणी. हा.
हा,
आम्ही तिघच असतो ना.
तिघांना आम्हाला भरपूर
हा कांदा का नाही टाकला?
हा कांदा नंतर आपण जेव्हा घेऊ ना तेव्हा फरसाण आणि हे कांदा
घेऊ तेव्हा त्या फरसाण आणि कांदा
आ, अच्छा.
टाकायचा असं. ही आमच्या गावच्या पद्धतीची आम्ही मिसळ बनवली.
बनवले, छान.
आता वरती कोथिंबीर टाकायची चिरून चांगलं.
आता याला शिजायला किती वेळ लागेल?
आता 15 मिनिटात होईल, 10-15 मिनिटात.
झालं झालं, 15 मिनिटात होईल आता.
ओके.
होते.
कोथिंबीर
बघा मित्रांनो, मस्त तरी आलेली आहे. हा हा, पावसाचं वातावरण झालेलं आहे.
असं असते ते सर्व
दिवाळी झाली, आता नोव्हेंबर आला, तरी अजून पाऊस काय जायचं नाव नाही घेत.
ठेवायचं,
पाऊस तर अजून आहे.
भरपूर मसाले.
बस.
बरं झालं, उकळ आली.
माहीत नाही काय आहे पावसाचं.
खायला मस्त.
चला मित्रांनो, आता बघूया आपली मिसळ रेडी झाली आहे का नाही.
मिसळ पाव झालेली आहे.
दाखवा.
तर आता मी पाव गरम करतो. तर जरा चांगल्या ह्या होता ना, टेस्ट येता ना.
हा, मिसळ कुठे आपली?
पाव मिसळी बघ.
मिसळ दाखवा. मिसळ बघूया.
हो,
हा हा हा, काय कलर आलाय मस्तपैकी.
तर तरी बघा कशी इली आहे बघा, इली आहे ना तरी.
एक नंबर.
हा.
मालवणीत बोला.
मालवणीत काय तर तरी बघा, मालवणची तरी.
मालवणी पद्धतीत बनवलेली तरी मस्त आले तरी.
हे पाव असे गरम करतोय बघ.
आता तोपर्यंत पाव पाव बघा, पाव असे तव्यावर गरम करायचे बटर लावून.
बटर लावून.
मस्तपैकी.
बटर लायलंय बघ कसं तो मस्त बघितलास.
बघा. आपण मिसळ घेतोय खायला. आता आपण बघूया मिसळ कशी बनवलेली आहे. तर आपण मिसळ बघूया खाऊन. तर आता इथे सगळं प्रिपरेशन चालू आहे मिसळचं. आता वाढण्यात येईल मिसळ, मिसळ वाढण्यात येईल आता. मग वाढून झाल्यानंतर आपण टेस्ट करून सांगूया की कशी झाली आपली मालवणी पद्धतीतली मिसळ.
तर काय येणार नाही मावशी मालवणी भाषा.
मम्मी, तुला येत नाही ना मालवणी भाषा?
नाही ना, मला नाही.
काय येत नाही? तू शिकायचं.
मालवणी भाषा मला नाही.
आता इथे मस्त प्रिपेअर करतायत मिसळ. आता बघा, पहिला काय घालणार?
ते दे, ते दे, ते दे, ते दे, ते दे. पहिला फरसाण घालू काय.
पहिला फरसाण.
दे इकडं.
मागा बाप्पा बनवतायत मिसळ.
पहिलं फरसाण घालू काय.
नाही, पहिले रस्सा घाले.
हो, पहिलं फरसाण घातलंय.
ना, पहिला फरसाण. हा.
थोडे थोडे घाल.
हा.
फरसाण घातलंय.
आता
हो, नंतर त्याका ती नाही, राहू दे.
हळूहळू, गरम आहे. बघा.
नंतर त्याच्यावर तो ह्या घातलंय बघा.
रस्सा रस्सा घाला रस्सा.
मटकीचं मटकीचं खालचं ह्या घालायचं उसळ.
हा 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 हा.
अति रस.
एक नंबर, मस्त.
उसळ घालायची.
अशी तरी घाला.
मटकीची उसळ घातली.
तरी घाला तरी.
तरी तरी मस्त सुटली अशी लाल लाल एकदम.
हे बघा, घातलंय ना उसळ.
हा हा, तो तेजपत्ता बाजूला काढ.
आता मग ती तरी सोडू गई, तरीचं पाणी वर या बघा, असं पाणी सोडायचं वर तरीचा.
हे बघा, पाणी कसलं वाटतंय.
ह्याच्यात पण द्या.
आणि ही एक्स्ट्रा
हा,
ह्याच्यात द्या.
जर कोणाला हवी असेल एक्स्ट्रा तर.
एक्स्ट्रा हवी असेल तर तुम्ही घेऊ शकता, खाऊ शकता.
हम्म.
ह्याच्यात द्या. असं कांदा टाकायचं.
नंतर वर कांदा टाकायचं.
हम्म.
हे बघा, हे असं ही एक्स्ट्रा तरी तुम्ही पिऊन खाऊ शकता.
ही एक्स्ट्रा घेऊ शकता. हो, कमी पडली तर वरात.
बघा ती तरी, तरीकच चव असाई.
तरी पाहिजेच मिसळमध्ये ना.
हो, तरी पाहिजेच मिसळमध्ये ते ते. आता कांदा वर घालायचा, साईडला लिंबू ठेवायचो, साईडला पण कांदा ठेवायचो.
हम्म. हे काय, हे पाव पण आहेत.
पाव पण साईडला ठेवायची, म्हणजे होय तेवढे पाव खाऊ का होतं त्याका.
हम्म.
बघा, ही अशा प्रकारची
मिसळ
खाऊन बघा आता ठीक आहे का.
हे घे तुझं ताट.
हे माझं ताट, ही माझी मिसळ पावची प्लेट.
हा, खा.
चमचा द्या तो.
चमचा घे, चमचा घे, खाऊन बघ कशी झाली आहे बघ.
खाऊन बघतो.
मालवणी पद्धतीची.
पहिला मित्रांनो रस्सा टेस्ट करतो.
ते झाकण ठेवा इकडे. तुझ्या झाकण ठेवा.
हा हा हा, एक नंबर, खूप छान, मस्त.
चमचे पाव.
खूप छान.
तिखट झाली आहे ना?
टेस्ट करून सांगा कशी झाली आहे.
बघतोय, खाऊन बघतोय कशी झाली ती.
सांगा टेस्ट कशी आहे. एक नंबर.
मस्त झणझणीत झाली, एक नंबर.
एक नंबर. हा आई, तू दाखव, तू सांग कशी झाली आहे.
एक नंबर.
थांबा, सांगते.
मध्ये तो एक मसाला रवलेलो टाकूचो माझो.
हा, तो टाकलात?
हो, मसाला दाखवू विसरले.
दाखवायला विसरली.
याचो मिसळ पावचो मसाला भेटता.
मिसळ मसालो. आई, कशी झाली आहे?
त्यामुळे जरा चव होईल.
एकदम मस्त.
मस्त ना?
आमची मिसळ पावची कशी वाटली रेसिपी ते आम्हाला कळवा, कमेंटमध्ये सांगा आम्हाला.
रेसिपी?
परत काय आमचं चुकलं असेल ते पण आम्हाला कमेंटमध्ये कळवून द्या. तुमची पद्धत कशी असेल, आम्ही आमच्या पद्धतीत गावठी पद्धतीत बनवलेली आहे.
हो.
ते आम्हाला चुकलं असेल काय मसाले टाकण्यात, काय टाकण्यात काय असेल ते ते आम्हाला कळवा.
कळवा, बरोबर.
कमेंटमध्ये. मग आम्हाला लाईक करा, शेअर करा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि काय चुकत असेल तर आम्हाला सांगा तुम्ही कमेंटमध्ये.
हा.
आमची आता ही पहिली व्हिडिओ आहे.
पहिलीच व्हिडिओ होती.
आम्ही कधी कधी कॅमेऱ्यासमोर आलो नाही, पण आता ट्राय करतो.
ट्राय करतोय, हो.
हा.
तर आम्हाला थोडा थोडा सपोर्ट करा.
समजून घ्या आणि सपोर्ट करा.
सपोर्ट करा, बरोबर. तर अशाच प्रकारे ही व्हिडिओ आम्ही इथे सेंड करतो. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.